राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. श्रीराम जय राम जय जय राम. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम्. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम्. एकेकाक्षरं पुंसा महापातकनाशनम्. एकेकाक्षरं पुंसा महापातकनाशनम्. ओम नमः शिवाय. आजच्या भागामध्ये आपण बिल्ववृक्ष, बेलाच्या झाडांचे महत्व काय, ते भगवान शंकर यांना बेलाचे पान का वाहावे या बाबतीत प्रकाश टाकणार असून, बिल्ववृक्ष, बेलाचे झाड म्हणजे ते महादेवांचे स्वरूप आहे. बेलाचे झाड म्हणजे महादेवाचे रूप आहे. देवादिदेव शंकर आणि बेलाचे झाड दोन्हीही एकच आहेत, त्यामध्ये काहीही बदल नाही. त्या बिल्ववृक्षांची सर्व देवांनी मिळून सुद्धा स्तुती केलेली आहे. त्या वृक्षांचे महात्म्य फार थोर असून सर्व पृथ्वी तलावरील जेवढी प्रसिद्ध पुण्यतीर्थ आहेत, या पृथ्वी तलावरील जेवढी प्रसिद्ध पुण्यतीर्थ आहेत, ती बेलाच्या झाडाच्या मुळामध्ये, बेलाच्या झाडाच्या मुळामध्ये सूक्ष्म रूपाने निवासस्थान, सूक्ष्म रूपाने निवास करतात. जो पुण्यवान मनुष्य, जो पुण्यवान मनुष्य बिल्व वृक्षाखाली, बेलाच्या झाडाखाली आपल्या स्वतःच्या मस्तकावर पाण्याचे सिंचन करतो, तो सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त करतो. तो या भूलोकी पावन मानला जातो. बेलाच्या मुळाशी असलेले, बेलाच्या झाडाच्या मुळाशी असलेले आळे पूर्णपणे पाण्याने भरलेले असेल तर महादेव अत्यंत प्रसन्न होतात. जो मनुष्य गंध व पुष्पादिकांनी बिल्व मुळाचे पूजन करतो, जो मनुष्य गंध व पुष्पादिकांनी बेलाच्या झाडांच्या मुळाचे पूजन करतो, त्याला या लोकी उत्तम सुख आणि उत्तम संतती प्राप्त होते. तो तत्वज्ञानाने संपन्न होऊन भगवान शंकर यांच्याशी एकरूप होतो. जो मनुष्य बेलाच्या झाडाची फांदी, बिल्व वृक्षाची फांदी हाताने धरून तिच्यावरील नवी बिल्ववृक्ष, बिल्वपत्रे स्वतःच्या हाताने फोडतो आणि त्याच बिल्वपत्रांनी त्या वृक्षाची पूजा करतो. तोडलेल्या बिल्वपत्रांनी बेलाच्या झाडांचीच पूजा करतो. तो सर्व पापापासून मुक्त होतो. जो मनुष्य, जो कोणी मनुष्य बिल्व वृक्षाखाली, जो कोणी मनुष्य बिल्व वृक्षाखाली शिवभक्तांना भक्तिपूर्वक भोजन देतो, त्या मनुष्यास, अन्नदान करणाऱ्या मनुष्यास कोट्यावधी पट, कोटी कोटी पुण्यफल मिळते. जो मनुष्य बिल्ववृक्षाखाली, बेलाच्या झाडाखाली शिवभक्तांना खीर आणि चांगल्या प्रकारचे अन्न देतो, त्या व्यक्तीला कधीही दारिद्र्य येत नाही. हे ब्राह्मणांनो, हे ऋषीमुनींनो, आता मी आपणास बिल्व वृक्षांच्या पूजेच्या संदर्भात कथा सांगितली असून आपण सांगितलेल्या कथेनुसार जे बिल्ववृक्ष, बेलाचे झाड महादेव स्वरूप आहे, बेलाचे झाड म्हणजे महादेवाचे रूप आहे, त्या झाडांची पूजा करून आपले कल्याण करून घेऊन धन, संतती, संपत्ती सर्व काही भगवान शंकर यांच्या आशीर्वाद रूपाने प्राप्त करून घेण्यासाठी, आपले कल्याण करून घेण्यासाठी आपण भगवान शंकर यांची तन मन शिवजी यांच्या चरणी अर्पण करून यथोपचारे शिवस्वरूप असलेल्या बेलाच्या झाडाची पूजा करावी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्, मृत्योर्मुक्षीयमामृतात्.